माझे वेलराळ जयशी खाते लोकशा वेलराल शिग्ने ठिकाणी उपस्थित आहे इंद्रसे अनिल होत्या कुटुंबाचे वाद श्रीमंत सिंग

या देशाच्या सर्वसामान्य वर्षाचे श्रद्धेचं स्थान तसं महाराष्ट्राच्या प्रस्थानमध्ये गांधी नेहरू इंजियाजी यश चव्हाण यांचा विचार सातत्याने समर्थन देणारं असे शहर असलेली आहे स्वातंत्र्याच्या इतिहासाचे स्वातंत्र्याच्या नंतर नवीन वाहत असाय भाजप उभं करण्याच्यासाठी या रस धरणाचं भशी निधी केलं अशा अनेकांची अडचण न

विकासाच्या आवाजी दुसरी असते आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये फलिवर्च ठरणारे असे सगळ्यांना मनोरंजन जाणारे अगदीवर अण्णा खाती एसी मला या शिकण्यासाठी झिंगे होते किंवा सुधारण फलिशालत होते बाहेर बोलले होते वाझे मायके होते अनेकांची गावं घेतली या जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये काही ना काही ते योगदान आज आपण संविधान यासाठी एक प्रश्न माहिती आहे देशाचा असतो राज्याच असतो जिल्हा एक या yes, okay? <laughs> जिल्ह्यामध्ये काम करायची संधी काहीही समस्या एखाद्या राज्यासाठी पैसे पाच लाख लोक रंगाच्या सामोर या जिल्ह्यात काम करायचे असेल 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 कुठेही द्या हजारो लोकांत हे शिसेला आम्ही लोकांनी चेहरा त्या जिल्ह्याचा चेहरा वाढला असता सुरु आजीच्या नेसानी अत्यंत मोलेशीर फावले थांबे काही वेगळे जसा विलेला उजनी सैन्या मला असंच आहे त्या योजनेचे वेगळे अभ्यास आहे जसा विलय आधीच्या मी केला युजनेचं उद्घाटन जेव्हा झाले त्या कार्यक्रमामध्ये हास ते उद्घाटन झाले सर समाजांचे हास्य तर भावी सत्य असेल आणि चव्हाण हे देशाचे नेते होते त्यांना निमित्त या उद्या काढण्यासाठी आणि मला असं ते भाषण त्यांनी भाषणामध्ये सांगितलं पांजीरागाचा विजय करून पांजीरागा आज अनिच्छा आज आज ही अनिच्छा आजही आणि त्यामुळं राष्ट्र असं ठरते की लोकांचे तास पण ते ठरत नाही चंद्र महाराज आम्ही आजले महाराष्ट्राच्या कामातून पुण्या कामाचा विचार न करता धरला धुण्याचा विचार न करता इथे असं लांब सरण करू मला वास्तव्य ठिकाणी दिसतोय त्याने शिक्षा होती की संद्रभागे म्हणजे त्याला अंमलबजावणी पाणीची उत्तरता आहे का आणि तुझं दर्शन घेऊन सहन साहेबांनी सांगितलं की फाली ही सुरू संध्याभागाने आदरणी की अजयदर्शनुसार या दुष्काळी जिल्ह्याच्या गावागावात शेसा शेतामध्ये तिथं पाणी जाईल पाणी जाऊन पीक घेतलं जाईल आणि शेता घराचं जे वाचण्यात त्या जाळीच्या कणसाच्या दाण्यामध्ये पांजूर हजारचं दर्शन त्याला त्या ठिकाणी मिळेल आणि त्याला अर्थ असं वि असं त्या ठिकाणी चाळीस ठाकरे पहिल्या शेतकऱ्यांच्या कारखाना या जिल्ह्यामध्ये माल झालेला आणि पहिल्या शेतकऱ्यांच्या माहितीचा सहकारी ठाकरे शासनाला शेतकऱ्या महिशेच्या नेतृत्वातही

सर्व हिंदुस्थानामध्ये असते देशाच्या बाहेर असते या सुधारली आणि काळे आईचे विवाज असणार शेतीच्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन बदलते अवकाचा प्रयत्न करतात की परराच्या संबंधी हा जिल्हा महाराष्ट्राचा होणं शक्य दृष्टीनं काही पाहू शकतो आपण लगेच आज या जिल्ह्याची द्राक्षामध्ये आज या जिल्ह्याचे ते जरामध्ये असतात तेवढी फलाच्या संदर्भाची क्रांती एका उष्णमुळे आणि इतर शेतकऱ्यांच्या वेळ आज या ठिकाणी झाली त्याचा किंवा सगळ्यांना कृपा आहे त्यामुळे या प्रकारचे यश अनेकांच्या वगैरे काम करण्याची संधी असं सर्व सुद्धा अनेक नेमके या ठिकाणी होते नावं घेतली पी सेचा आंदोलन आणण्या सुधारण

लोकांनी केला मिळाली नाही दलितांच्या साठी रागा स्वर्गीयाच्यासाठी करणाऱ्या आणि सगळ्यांनी शिकण्याचा आग्रह केला की तुम्ही त्या काळात कितीच वागायचं कितीच वागायला आम्ही यशवसागर गेलो यशवसाला सांगितलं की सर्व माणसं शिक्षित आहे

आम्ही लोकांनी आग्रह केला ते वरिष्ठ सदस्य आणि त्यामुळे त्यांच्या ऐका असे सांगितलं शिंदे साहेबांचे तिकीट करणे असं सर्व आणि काही काम करायचं सर्व तीन महिने झाले नेता झाले त्या सोन्याने निवडून गेले आणि थोड्या दिसण्याचे आदर येते आणि त्यांचा अंतर त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर जागा रिकाणी राहतो आणि त्या रिकाणी लागेल नावदेव वसा आणि वैसे या सगळ्यांच्या साथीने आम्ही स्वातंत्र्य उमेदवारी केली आणि प्रश्न वर्षांनी घटतेने स्वयंभू घटते नाही आणि मला आनंद एका आणि वर्षी तिथे झाले नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंशी या जिल्ह्याचं नाव जोशी देशामध्ये आणि महाराष्ट्राच्या मुख्यवंशाच्या नंतर देशाच्या गृहमंत्री होणार ते पोहचे ऐतिहासिक काम त्यांनी केले होते त्याला आनंद आहे की आम्ही अनेक अनेक लोकांनी एकत्रित काम केले छत्राव होते आम्ही ज्युनियर होतो सदा होतो विजय दादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही वगैरे त्या सगळ्या काळामध्ये संकट इच्छी असते की जीवा भावना एकाच झाल्याने काम करण्याचा दृष्टीकोन हा आम्हाला सगळ्यांचा होत असते आणि त्याला सोलापूर जिल्ह्याच्या सर्वसामान्य जनतेने आंतकडा फसून आणि साथ दिली आणि त्याबरोबर या जिल्ह्याचा चेहरा नजरचा कसा येईल यासाठी आम्ही सगळ्यांनी साहूदायकपणानं काळजी घेतली आणि शिंदे सावधान अधिक काम त्यांच्या होऊ शकत हेही वजन आता आपण दोन तरुणांच भाषण आहे आपण त्या ठिकाणीच भाषण आहेत आणि सेंदाच्या वर्षाच्या उमेदवाराचे भाषण आहेत लोकांचे वजन लोकांची अधिकृष्टी आम्हा लोकांच थांबत आज ही हळूहळू नव्छा निर्णयसाठी बाजूला जाईल आणि नी संधी दिली या पद्धतीने त्या निवडणुकीचं कसं बोलणे या दोघांचा विचार दोघांची वाचणं वीआय आणि आयकर की फायद्याचे नंतर या जिल्ह्याला या दिव्याच्या प्रश्नाची नव्हे तर महावारसाच्या प्रश्नाची नोंद लोकसह घेण्याच्यासाठी दृष्टी आणि कसुरत असलेले असे दोन्हीच्या नंतर किंवा लोकांच्या पाठिंबाच्या नंतर हा दिला पुन्हा एकदा राष्ट्रीय फाटिलेवर संस्कृतीमध्ये समस्याच्या नाई मला सूर्यसाठी आधीच्या लोकांची सुद्धा सांगितली आजी नावाच्या ग्रस्तांच्या हाताने लोकशाहीचे सत्ता कुणाले असते की लोकांच्या साठी चालवायचा अधिकार असते तर निराय सत्तात की जलियपालशिव लोकांच्या साठी चालवायची भूमिका

मराठी कोणत्या सामित्याची गोष्ट झाली आहे प्रधानमंत्री एका कात्याचा असल्याचा तो संपूर्ण भारताचा असतो आणि त्याने प्रत्येक नागरिक हा अर्थ आहे आणि त्याच्या आपले घटक ही दृष्टी कायम शिल्ली पाहिजे पण जेव्हा नेहमीचा त्या टीका करण्याच्यासाठी असा वेळ प्रदिशा घालत आहे ज्या जवायला नेहमी स्वातंत्र्याची आलेली आयुष्याचे अनेक वर्ष इंग्रजांच्या नंतर संसदीय लोकशाही प्रदिने आणि आधुनिक विज्ञानाचा आधार देऊन हा देश पुढे ने नेण्याचा आणि देशाचा नाव होती जगात करण्याचं ऐतिहासिक काम जवाहरलाल नेहरू

काश्मीर हातून कन्याकुमारीकडे चालत जातो पुन्हा जातो रस्त्याने लोकांना भेटतो त्यांच्या समस्या समजून घेतो आणि संजय न्यायालय किंवा ते ज्या लोकांच्या समस्या दूर करण्याच्यासाठी विचार करतो ते राहुल गांधीच्या शहाप्रधानांची काही केलं त्याच्यामध्ये त्याच्याविषयी चांगला नाही आलं तर वैश्य रुग्ण पण ही प्रधानमंत्र्यांच्या हातात ते देश चालवायचा तर त्यांचा एका विशिष्ट विषयाचे निर्चा अर्ज झाला लोकांच्या कती चालवायचा हे सूत्र घेऊन आज ते देशाचं काल करतात अनंत देशाच्या सवलत असतील लोकशाही त्याचा किती विश्वास आहे त्याची संख्या आज लोकांच्या लोकांचा हा धन्वस्तो सत्तेचा वापर हा लोकांना प्रोत्साहित करण्याचा आज दार्शनबाबत भाज्य ते दार्शन हे अनियाशी त्या अनियाशी उत्खनचे त्या अनियाशी उत्खनते त्याचे काही प्रश्न सुचते नाही आणि केंद्र सरकारनं शीताची उठणी केली रोजी साहेबांच्या सरकारने त्या मोठ्या वर्षाला आज तुरुंग राज्याचा वृत्तांची तुलना देशाची राजधानी दिल्ली दिल्लीमध्ये तीन गेल्या नेण्यात आलेल्या वृत्तांशी अरविंद केजरीवाल शिवसेना अनेक शिक्षण प्रश्न काम केले की देशाला तिच्या शैक्षणिक संस्था तिच्या अनुर्द्याचे संस्था तिथे ठिकाणी एक ससा उमचे अशा घट काम अरविल केजरीवालनी केलं की तिथे काम करण्याच्यासाठी देशातून जर येतात तर देशाच्या वाहिनीत सुद्धा येतात आज त्या अरविंद केजरीवालने केंद्र सरकारच्या धर्मवर टीका चिरणी केली आज त्याला सुरू झाले मुख्यमंत्री लोकांनी नियोजन दिलेल्या न्याय दिला मत मानतो आणि लोकशाहीमध्ये मत मानण्याचा अधिकार आहे हे सर्व सारखे असताना ते मत आम्हाला पसर नाही त्यासाठी ती सुरू त्यांचे काही छात्र सुरू जात असत ममता बॅनर्जींच्या काही मंत्र्यांना त्यांच्या थक महाराष्ट्रामध्ये अनेक दिसून त्याचा उत्सव काम करणार करणं महाराष्ट्राचा ग्रह म्हणजे कारण नसता नसताना त्याला तिरुंगामध्ये सहा महिने चाचल्या शेती सुरफेळ करता येईल त्यांच्याविध काही प्राव नाही हे सांगून त्याची भूषका केली अशाच प्रकारचा काम सभागृह आणि फाले आणि नेवाजी सहकारी संजय राऊत शिवसेनेचे उत्सवात टीका केली आणि त्याने तिरुंगामध्ये

लोकांना मिळून देताना आपण जागर करतो नाही असं केलं नाही कुठून शहर पद्धतीनं देशाचा कारभार करणाऱ्या ज्या ज्या दृष्टी आहेत त्या देशाच्या उमेदवार लोकशाहीचा अधिकार केले असं राहणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे जर नाही बाकीच्या सगळ्या नेत्यांनी जो मूलभूत अधिकार वापर केला तो अधिकार दर्शन केला पाहिजे त्या अधिकारावर आज संसदेस आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जागृत करायला होता आणि त्यासाठी ती निवडणूक करत असते आणि त्या निवडणुकीमध्ये मला आनंद आहे की राजकीय पक्षाने या दोन सर्व मान्यदारांना एका बाजूने आणि पहिलीची एका बाजूने या दोघांनाही संधी दिली तुमच्या हस्ताचा वितरण करून त्यांना महादेशाच्या दर्शन पाचवा मी तुम्हाला देतो मी सुद्धा संस्थेमध्ये आहेत जानकार नीचा उत्सव जाणकार प्रतिनिधींना यासाठी त्यांना कुठलेही आयुष्यात त्यांचा गुरु कुठलेही संत झाले तर मी आणि आमचे सिनियर सधिकारी त्यांच्या फाशी राहते आणि त्यांच्या मार्फत काम तेरा जाईल त्यांनी फाशी याची काही देतो आणि आपल्या सगळ्यांची लढाई